जीवनातले महत्त्वाचे क्षण छायाचित्रकार टिपतात, खासदार प्रणिती शिंदे यांचे प्रतिपादन.
छायाचित्रकार हे जीवनातले अविस्मरणीय क्षण टिपतात, ते तत्व आणि मूल्य पाळतात, असं प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि सोलापूर जिल्हा वडार समाज खाण कामगार समाजसेवा मंडळांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक छायाचित्र दिनानिमित्त माध्यमातील छायाचित्रकार आणि कॅमेरामन यांचा सत्कार समारंभ सोमवारी खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी विचारमंचावर सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे चेअरमन शंकर चौगुले, खाण संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप वाडेकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की एक छायाचित्र पाहिलं की सर्व काही समजतं, एवढं प्रभावी छायाचित्र असतं. अनेक अविस्मरणीय क्षण छायाचित्रकार टिपतात. छायाचित्राच्या माध्यमातून आत्मपरीक्षणही केलं जातं, तेव्हा त्यांची भूमिका सध्याच्या काळामध्ये फार महत्वाची आहे, असंही त्या म्हणाल्या.
त्यामध्ये खूप फोटो व्हायरल झाले आणि ते खरे होते का नाही तो पण एक विषय असा होता. ते मॉर्फ्ड होते का नाही, ते खरंच त्या म्हणजे त्या व्यक्तीचे, ते झालं नाही पाहिजे आपल्या देशात. आपण कधी ती आयडेंटिटी रिव्हील करत नाही. तो प्रोटोकॉल तुम्ही नेहमी पाळला आहे, तो प्रोटोकॉल तुम्ही नेहमी पाळता, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन एक महिला म्हणून मला करावं असं वाटतं. पण आज सोशल मीडियामध्ये काही काही प्रोटोकॉल राहिला नाही, काही तत्त्व राहिले नाही, काही प्रिन्सिपल्स, व्हॅल्यूज तिथे राहिले नाही, जे तुम्ही पाळता, मला असं वाटतं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते.
या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते छायाचित्रकारांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. प्रारंभी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी प्रास्ताविक भाषणामध्ये विविध उपक्रमांचा आढावा मांडला. संघाचे माजी उपाध्यक्ष किरण बनसोडे यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. आफताब शेख यांनी आभार मानले. यावेळी विविध माध्यमांचे छायाचित्रकार आणि कॅमेरामन मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खास कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर हमारे ग्राहक मित्रों के लिए एक अनोखी मिष्ठान्न पेशकश. लाच्छा रबड़ी, बड़की रबड़ी, रोज बोट, सीताफल रबड़ी, नमकीन में नारियल पैटिस, साबुदाना चिवड़ा, स्पेशल फराली चिवड़ा, उपवास की मिसळ और उपवास के लिए बहुत कुछ. हमारा पता: शॉप नंबर 7, जवाहर वसति गृह, पार्क चौक, सोलापुर. फोन 9522877799.